अवचितगडाचे ट्रेक करून आता मी निघालेलो तळगडकडे. छत्रपती shivaji maharaj ज्याप्रमाणे आपल्याला माहीत आहे, स्वराज्याचे संस्थापक होते आणि हे राजमाता जिजाबाई आणि शहाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली शक्य झालेले. पण हे शक्य करण्यासाठी आवश्यक गोष्टी होत्या ते म्हणजे प्रामाणिक लोक आणि किल्ले व डोंगरांसारखी क्षेत्रे. सुरुवातीला त्यांच्याकडे कमी लोक आणि छोटा प्रदेश होता, पण स्वराज्याची सीमा वाढवण्यासाठी छत्रपतींनी छोटे छोटे किल्ले स्वतःच्या नियंत्रणात आणायला सुरुवात केली. आपल्या सर्वांना माहीत आहे, शिवरायांनी तोरणा किल्ल्यापासून सुरुवात केली आणि त्यांच्या राज्याभिषेकापर्यंत त्यांच्याकडे 360 किल्ले होते. हे 360 किल्ले मोठे व छोटे होते, ज्यात डोंगरांवरील किल्ले आणि काही भुईकोट किल्ले देखील सामील होते आणि तळगड देखील त्यापैकीच एक. तळगडचा हा किल्ला सोप्या श्रेणीचा असून जे पहिल्यांदा ट्रेकिंग स्टार्ट करत आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगला किल्ला आहे. अर्ध्या तासातच आपण गडाच्या पायथ्यापासून गडावरती पोचता. ट्रेकिंगची सुरुवात मी केलेली त्या गावाचं नाव आहे तळगाव, जे तळगडाच्या पायथ्याशी दिसून येते. मुंबईपासून जवळपास 145 किलोमीटरवरती हा गड बसलेला आहे, तर पुण्यापासून जवळपास 135 किलोमीटर. गाडी पार्क करून चढायला सुरुवात केली तेव्हा हा बोर्ड दिसला, जिथे तळगडावरती जाण्यासाठी मार्गदर्शन केलेले. 15 मिनिटाच्या ट्रेकिंगनंतर आम्ही एका पठाराजवळ पोचलो, जिथे पोचताच मला एक तोफगाडा दिसला व त्यावर असलेली तोफ देखील दिसली. इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे, कृपया तोफेवर बसू नये, कारण काही लोक सेल्फी काढण्याच्या नादात या तोफांचा अपमान करतात. ह्या पठारापासून थोडे वरती जाताच अजून एक तोफ दिसली. पायऱ्यावर चढून आल्यावर मुख्य बुरुजाचे अवशेष नजरेस पडले. त्या बुरुजाला पाहून होताच समोर पाहिल्यावर मला दिसला तो तळगड. तळगडाची तटबंदी स्पष्टपणे दिसू लागलेली. तळगडाच्या तटबंदीच्या बाजूने चालत जाताच एक पायवाट नजरेस पडली. ह्या पायवाटेवर काही ठिकाणी पायऱ्या नजरेस पडल्या व वरती एक चोरवाट देखील दिसली. वरती चालत येताच एक लोहगडाच्या बुरुजांसारखा दिसणारा एक देखणा बुरुज दिसला. मोह आवरला नाही आणि जाऊन पोचलो या बुरुजावरती. या बुरुजाला 3 खिडक्या होत्या आणि त्यातून 3 तोफा बाहेर काढलेल्या जुन्या काळात असणार. गनिम जर का खालून आलं तर त्यास पहिल्या घटकेतच रोखायला हा बुरुज सक्षम होता. तोपर्यंत गड सावरता येईल. ही होती तेव्हाची रणनीती. आणि गडाकडे पाहिलं तर एक भक्कम अशी तटबंदी दिसत होती. या बुरुजावरून पाण्याचे टाके दिसले. इथे असलेल्या शिपायांसाठी, मावळ्यांसाठी पाण्याची सोय केलेली असणार, पण पाणी काढायला खूप कठीण वाट असणार. समोर तळगाव दिसत होतं आणि इथून पाहिलं तर ghosalgad दिसत होता. आता मुख्य मार्गाने मी गडाकडे निघालो. पायवाट खूप खराब होती. बाजूची तटबंदी ढासळलेली व दुरवस्थेत दिसून येत होती. बऱ्याचशा पायऱ्या मोडलेल्या दिसून येत होत्या. इथूनच गडाच्या अवस्थेचे अंदाज मी बांधलेले होते. समोर आत्ता दिसत होता तो मुख्य दरवाजा, कदाचित तेव्हाचा महादरवाजा. त्या महादरवाजाच्या लगतच मला एक भला मोठा बुरुज दिसला. ह्या महाद्वाराला मारुती महाद्वार म्हणतात, कारण इथे कातळात कोरलेला मारुतीचं शिल्प दिसून येतं. त्यासमोर दगडात कोरलेला दिवा व शरभ देखील दिसून आले. महाद्वाराची चौकट आता पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली दिसून येते. बुरुज देखील ढासळलेला दिसतो. दिसतात त्या फक्त पायऱ्या, ज्या आज दिसतायत कदाचित उद्या दिसणार नाहीत. मारुती महाद्वारातून आत येताच आपल्याला पाण्याचं टाकं लागतं व त्यावरती असलेली भक्कम तटबंदी थोडी थोडी दिसून येते. आता जिथून मी चाललेलो तिथे डाव्या बाजूस भक्कम तटबंदी असणार. मारुती महाद्वारापासून पुढे येताच अजून एक पठार लागले, जिथे मला अजून 3 तोफा नजरेस पडल्या. थोडंसं निरीक्षण केल्यावर ह्या तोफांच्या बाजूनी असलेली तटबंदी थोडी थोडी दिसत होती. अर्धवर्तुळाकारमध्ये ही तटबंदी असणार. तटबंदीचा शेवट मी जिथे उभा होतो तिथूनच दिसत होता. इथल्या तोफा पाहून आता मला मुख्य पायऱ्या दिसलेल्या, ज्या मला गडाकडे घेऊन जात होत्या. तटबंदीची झालेली पडझड व दुरवस्था मनाला पटत नव्हती. या गडांनी शिवरायांचा मुलूख राखला, शिवरायांनी आपली इभ्रत राखली, पण आज अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये आपल्याला ह्या शिवरायांच्या किल्ल्यांची डागडुजी देखील करता येत नाही. जसे जसे मी पुढे जात होतो तसे तसे गडाची वाईट अवस्था मला दिसून येत होती. मावळ्यांनी सांडलेलं रक्त, शिवरायांनी उपजलेले कष्ट डोळ्यासमोर वाया जाताना दिसत होते. ना लोकांचं लक्ष आहे, ना लोकांची जबाबदारी, ना शासनाचं लक्ष आहे, ना शासनाची जबाबदारी. एवढीच शिकवण आज मला असं वाटलं या किल्ल्यावरनं मी घेऊन जाणार. तटबंदी दिसताना प्रशस्त, प्रचंड दिसून येत होती. कल्पना केली तर गड खूप सुंदर असणार जेव्हा पूर्णपणे मराठ्यांच्या ताब्यात असेल. चढवलेल्या तोफा, उभे असलेले मावळे आणि त्यांना पाहून या किल्ल्याला देखील एक वेगळाच जोर येत असेल. आता या किल्ल्यावर फिरून गडाला समजून घ्यायची इच्छा होती. असं म्हणतात, जर का आसमंत खूप स्वच्छ असेल तर घोसाळगड, अवचितगड, कुंडलिका नदीचं पात्र, कुंडलिका नदी दिसून येते. या किल्ल्याचं हेच एक वैशिष्ट्य होते. कुंडलिका नदी खूप महत्त्वाची होती आणि खूप महत्त्वाची असल्यामुळे या नदीवर लक्ष ठेवणं देखील गरजेचं होतं. व्यापारासाठी ही नदी महत्त्वाची होती. कुंडलिका नदीच्या जवळ असलेला सावळा घाट मी 2 वर्षापूर्वी थोडासा पाहिलेला होता. त्याचे महत्त्व मला इथून दिसत होते. कोकणातून देशाला जोडणारा हा मार्ग म्हणून यावर लक्ष ठेवणे गरजेचे होते. मानगड म्हणा, talgad म्हणा, सुरगड म्हणा, अवचितगड म्हणा, हे 4 किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी कुंडलिका नदीवरती लक्ष ठेवायला मदत करत होते. व्यापार जसा देशासाठी आज महत्त्वाचा आहे तसाच त्या काळात देखील होता. गडावर येताच तुटलेल्या तटबंद्या व सध्याचे गड जपण्यासाठी घेतलेले परिश्रम वाया जाताना दिसत होते. ढासळणाऱ्या शिवरायांच्या किल्ल्याला सिमेंट आणि चुना लावून तटबंद्या सावरायचा प्रयत्न केला जात होता आणि हा प्रयत्न फसलेला पण दिसून येत होता. एका लातेमध्ये ही भिंत पडेल अशी ही तटबंदी आजच्या स्थितीत आहे. उगवलेली मोठी मोठी झाडं आणि त्यांची मुळे या किल्ल्यांना ढासळायला मदत करत होती. जे एकेका काळी आदिलशाह, मुघल आणि निजामांनी सुद्धा केले नाही ते आज आपलीच लोकं करतायत. shivaji maharaj गेले आणि आता किल्ल्यांची गरज देखील राहिली नाही. sambhaji maharaj गेले आणि आता किल्ल्यांची गरज ती काय, ह्या विचारामुळे ह्या किल्ल्यांकडे कोणीच लक्ष देत नाही. जसं आपण आधी एक बुरुज पाहिला तेवढ्याच आकाराचा व तेवढाच सुंदर असा बुरुज अजून एक वरती दिसून आला. महत्त्वाच्या ठिकाणी ह्या किल्ल्याला बुरुज बनवून ठेवलेले होते. या बुरुजाच्या बाजूला भली मोठी रांग दगडांची दिसत होती. हा नक्कीच चौथरा असणार जुन्या वाड्यांचा. किल्ला छोटा असला तरी महत्त्वाचा असणार. पुढे चालत जाताच तुटलेल्या तटबंद्या दिसू लागल्या. पूर्ण तटबंदी कुठेच आता दिसत नाही. ही परिस्थिती खूप वाईट आहे. कुठे कुठे तटबंदी बाहेरच्या बाजूस पडलेली तर कुठे कुठे आतल्या बाजूस ढासळलेली दिसून येत होती.
या तटबंदीच्या बाजूला ढासळलेले महादेवाचे मंदिर दिसले. मग म्हटलं ते पण बघूया ढासळलेलं. पायरी चढून जाताच दिसले ते कोणीतरी नवीन शिवलिंग आणून ठेवलेले, पण जे मूळ शिवलिंग आहे ते दिसूनच येत नव्हते. मंदिराच्या बाजूला असलेला गायमुख कोणीतरी मंदिरावरती आणून ठेवलेला. या मंदिराला कुठलाही कळस नव्हता. बाजूला असलेल्या पाण्याच्या टाक्या एकेका काळी या महादेवाला अभिषेक घालीत, पण आज तिथलं पाणी देखील खराब दिसून येत होतं. जुन्या पायवाटाने पुढे चालत जाताच एक चौथरा दिसला. त्या चौथऱ्यावर असलेले दोन भले मोठ्या भिंती दिसल्या. या दोन्ही भिंतींमधली एक भिंत एका बाजूला वाकलेली दिसली. ही आज असलेली उभी भिंत नक्कीच ढिगाऱ्यामध्ये बदलून जाणार. आज उभे असलेले दगड नंतर या गडावर विखुरले जाणार. आता आम्ही पोचलेलो शेवटच्या भागात. हा होता शेवटचा बुरुज या किल्ल्यात. दोन्ही बाजूला आपल्याला तटबंद्या दिसत असतील. एका बाजूला जिथून मी चालतोय ती तटबंदी खूप सुंदर आणि तेवढी सुस्थितीत दिसून येत होती. उजव्या बाजूची तटबंदी पूर्णपणे ढासळलेली दिसून येत होती. या तटबंदीवर चढण्यासाठी 2-3 ठिकाणी पायऱ्यासुद्धा बनवलेल्या दिसतात. पाठीमागे पाहिल्यावर अख्खा गड आता दिसत होता. एका बाजूला ढासळलेली तटबंदी तर दुसऱ्या बाजूला अर्धवट ढासळलेली तटबंदी दिसत होती. तळगडला येणार असाल तर हा व्लॉग तुम्ही नक्की बघा. येण्याआधीच तुम्ही नाराज व्हाल. इथली परिस्थिती पाहिल्यावर खूप वाईट वाटतं. जो दगड एकेका काळी तटबंदीच्या वरती असायचा तो आत्ता खाली ठेवलेला, जमिनीवर ठेवलेला दिसला. ह्याच्यावरनं समजतं की किती तटबंदी खाली ढासळून गेलेली आहे. बुरुजावरून खाली पाहताच मला एक खंदक दिसले. समोर दिसली ती सह्याद्रीची डोंगररांग. त्याच्या बाजूला दिसत होता तो घोसाळगड. खोदलेले खंदक दिसून आले. हे खंदक येणाऱ्या गनिमांना रोखण्यासाठी तर नक्कीच असणार. काही ठिकाणी तेव्हा खोदलेले खड्डे आत्ता दिसत होते, ज्यामध्ये दारुगोळा भरून उडवून दिला जात असेल, जेणेकरून खंदक देखील खोदले जाईल आणि पाषाण देखील काढला जाईल. आणि त्यामुळे सह्याद्रीच्या रांगेपासून या किल्ल्याला वेगळे केलेले, जसे आपण अवचितगडावर पाहिले. शेवटच्या बुरुजावरून आता आम्ही गडाच्या दुसऱ्या बाजूस निघालेलो. शेवटचा बुरुज पाहून समोर असलेला चौथरा बघण्यासाठी मी विजयबरोबर दुसऱ्या वाटेने निघालो. या वाटेने येताच मला ओटीची बाजू दिसली. ही या कार्यालयाची ओटीची बाजू असणार. हे चौथरे तेच दर्शवतात. ह्या चौथऱ्याच्या समोरच मला एक पाण्याची टाकी दिसली. पाणी सगळं सुकलेलं दिसत होतं, त्यामुळे सगळा तळ दिसत होता. चौथऱ्यावरती असलेल्या दोन्ही भिंती खूप मोठ्या प्रशस्त होत्या. आतमधली बाजू देखील प्रशस्त होती. ही एकेका काळी मला असं वाटतं कार्यालयाची जागा असणार. आज पडलेले दगड एकत्र करून ठेवलेले दिसून येतात.
असा जर का किल्ला तुम्ही जपणार असाल तर छत्रपतींचा इतिहास विसरून जा. इथे असलेलं जुनं कन्स्ट्रक्शन मी इमॅजिन करायचा प्रयत्न करत होतो. वरतून ओटीची बाजू खूप प्रशस्त दिसत होती. जसे आपल्याला मानगडावरती खांबटाकी दिसलेली तशीच ही दिसत होती, पण इथलं पाणी सगळं आटलेलं दिसत होतं. महादेवाच्या मंदिराच्या पुढे चालत येताच एक भलं मोठा चौथरा दिसला. या चौथऱ्याच्या आत जाताच या चौथऱ्याचा आकार समजला. प्रशस्त असा आकार जर का नीट खोदून काढलं तर बऱ्याच गोष्टी सापडतील. या चौथऱ्यावर मला पायऱ्यांचे अवशेष दिसले. या चौथऱ्यावरती असलेल्या प्रशस्त भिंती किल्ल्याच्या आत किंवा किल्ल्याच्या बाहेरील बाजूस पडलेल्या असणार आणि त्यामुळे हा ढिगारा निर्माण झालेला आहे. आता आम्ही पोचलेलो किल्ल्याच्या शेवटच्या दोन वास्तूंकडे. एक होता बुरुज तर एक होता चौथरा. या चौथऱ्याच्या बाजूला देखील काही चौथरे अजून दिसू लागले. कितीतरी गोष्टी अजून इथून शोधून काढायच्या आवश्यक आहेत. कितीतरी गोष्टी अजून इथे शोधायच्या बाकी आहेत. चौथऱ्याजवळ मला पायऱ्या दिसल्या. या पायऱ्यांना वर चढून जाताच मला दिसले ती एक खोली. आत जाता थोडंसं वेगळं बांधकाम दिसलं. समोर एक मोठी शिळा होती. मला आधी वाटलं ही एक खोली असणार, पण विजय म्हणाला इथे तो जेव्हा काही वर्षांपूर्वी आलेला तेव्हा मूर्ती होती व हे एक मंदिर आहे. बाजूला असलेले पोस्टर वाचले तर त्यावर चंडिका देवीचं नाव लिहिलेलं, म्हणजे हे एका देवीचं मंदिर असणार. पण आज इथे कुठलीच मूर्ती दिसून येत नाही. ह्या महत्त्वाच्या बुरुजाच्या समोरच आपल्याला चंडिका देवीचं मंदिर दिसून येतं, पण मूर्ती नाही. ही जी स्थिती आता आपल्याला इथे दिसतीये ही खूप वाईट आहे, कारण एकेका काळी इथे मंदिर होतं. उद्या जर कोणी इथे मजार उभी केली तर मग नंतर आपण इथे गोंधळ घालणार. त्यामुळे आहे तोपर्यंतच थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. चंडिका देवीच्या मंदिराच्या समोर जो असलेला बुरुज होता तो आता मी पाहायला आलेलो. ह्या बुरुजाने मला राजगडाची आठवण करून दिली. राजगडाचे बुरुज भले मोठे आणि प्रशस्त नक्कीच होते, पण हा बुरुज दुमजली असणार. इथे असलेले लाकडी ओंडक्यांच्या जागा ते सुचवत होते. लाकडी खांब ठेवायची जागा आत्तासुद्धा इथे दिसून येत होती. या बुरुजाच्या जंग्यांमधनं खाली पाहताच तळगाव दिसत होतं. पूर्ण किल्ला माझा आता जवळपास पाहून झालेला. या महत्त्वाच्या बुरुजाच्या समोर चंडिका देवीचं मंदिर लांबून असं दिसत होतं. किल्ला जेव्हा चढायला घेतला तेव्हा 15 मिनिटातच महत्त्वाच्या एका बुरुजाकडे आलो. तिथे असलेलं पाण्याचं टाकं पाहिलं. वरती येताच दोन चौथरे लागले, जिथे आपल्याला बऱ्याचशा तोफा दिसल्या. तोफगाडा देखील दिसला. अर्ध्या तासातच आपण वर चढलो. वरती चढून येताच सर्वप्रथम दिसले ती मोडकी तटबंदी. वरती चढून येताच सर्वप्रथम दिसली ती पडलेली तटबंदी. दोन्ही बाजूच्या तटबंदीच्या मध्ये आपल्याला काही चौथरे दिसून आले. एक महादेवाचं मंदिर व एक चंडिका मातेचं मंदिर दिसलं. शेवटच्या बुरुजाजवळ अवचितगडासारखे खंदक दिसून आले. सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून या किल्ल्याला जपण्यासाठी व गनिमांचा हल्ला परतवून लावण्यासाठी हे खंदक. पण या गडाची अवस्था बघून खूप वाईट वाटलं. ज्या तटबंद्या आत्ता सुस्थितीत दिसत आहेत त्यांच्या खालची माती वाहून गेलेली दिसून आली. कालांतराने ही तटबंदी देखील ढासळलेली पाहायला मिळेल. आज अर्ध्या तासात हा गड चढून आलो. इतका सोपा किल्ला शिवरायांनी कसा ठेवला स्वतःकडे? शिवरायांच्या नावाचं वलय आज देखील आहे. ह्या नावापुढे maharashtraचं काहीच चालत नाही. सगळं राजकारण तिथूनच सुरू होतं, तिथंच संपतं. त्या शिवरायांना देखील हा गड महत्त्वाचा वाटला आणि म्हणून त्यांनी मिर्झा राजांना तहामध्ये दिला नाही. पण आजची परिस्थिती पाहिल्यावर शिवरायांचे विचार, शिवराय व शिवरायांचे हे गड आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत याचा प्रश्नच पडतो. आज असलेले हे किल्ले उद्या नक्कीच परत डोंगर म्हणूनच राहणार. हा किल्ला पाहिल्यावर झालेल्या जड अंतःकरणाने नेहमीप्रमाणे तेच म्हणतो, जय भवानी, जय शिवराय.